प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं सत्याला खूप त्रास होत असतो आणि तो सत्या खूप त्रास होऊन गेला असतो. डॉक्टर त्याला चेकअप वगैरे करत असतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती आता तिथे देवीच्या पायऱ्या चढत असते आणि तिच्या पायामध्ये ते नारळाचं गुस्त करोट्या खूप रक्त येत असतं, तिला खूप त्रास होत असतो, तरी पण ती थांबत नाही, तरी पण ती त्या पायऱ्या चढतच राहते. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती वर वर येत असते. तर आता सगळेजण तिच्याकडे बघून तिचं कौतुक करतात, तिला पाणी पाहिजे का विचारतात, तरी पण ती पाणी वगैरे घेत नाही आणि ती चालतच राहते. तर आता इकडं ज्या हे आहेत आता जे मंजूच्या आई ते आहे त्यांना खूप वाईट वाटत असतं, त्यांना वाटत असतं मंजू कुठं गेले ना काय माहिती. आता जो इकडं जो त्या आमरीचा नवरा आहे तो म्हणत असतो की या सत्य आहे ना खरंच आता मला त्याच्या तेरावीची बुंदी खाईन पोटभर, मी बुंदीचे लाडू असावा माझा तर पोटभर खाईन मी, असं तो म्हणत असतो. तर आमरी म्हणते अहो असं का बोलताय तुम्ही, असं काही पण बोलू नका, सत्य तिची दादींना काही होणार नाही आहे असं म्हणते. तर आता इकडं जे बलमान ते असतात सगळेजण हॉस्पिटलमध्ये असतात. तर आता डॉक्टर त्याला चेक करत असतात, डॉक्टर बाहेर येतात आणि ते सगळेजण विचारतात काय हो काय ॲक्शन आहे सांगताल का आम्हाला, आमच्या सत्याचं बरं आहे का. तर आता लगेच डॉक्टर म्हणतात की हे बघा वाघमारे कोण आहेत. तर आता मम्मी साहेब म्हणतात ते नेबलटचं कशाला नाव घेताय तुम्ही, कशाला पाहिजे ती नेबलट, तिच्यामुळं तेवढी वेळ झाली आज त्याच्यावर ही वेळ आली आहे. तर आता लगेच डॉक्टर म्हणतात अहो असं काय बोलताय तुम्ही, अहो त्या जर इथं असल्या ना तर सत्याला पूर्ण बरं वाटणार आहे, सत्या व्यवस्थित क्लिअर होईल आणि तो रिकवर पण लवकर होईल, कारण की तो त्यासमोर असल्या तर तो प्रतिसाद देईल आमच्या प्रयत्नांना. तर आता लगेच ते म्हणतात की बापरे म्हणजे आता नेबलटला इथं आणायचं का. तर आता लगेच ती म्हणते की असं जमणार नाही. तेवढ्यात आता बलमा म्हणतो की डॉक्टर मी बघतो काय करायचं ते, तुम्ही जाऊ शकता. तर आता लगेच ते बलमा म्हणतो मी जातो वहिनींना घेऊन येतो. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात थांब बलमा कुठं चाललास रे आणि काय रे लगेच निघला तिला आणायला, तिला इथे हॉस्पिटलमध्ये आणायचं नाही तर मी थांबणार नाही इथे. तर आता लगेच तो बलमा म्हणतो की हे बघा मम्मी तुम्हाला काही कळतं का, सिच्युएशन काय आहे सध्या आणि तुम्ही बोलता काय आहे, अहो कळतं की नाही काही, अहो काही पण उगाच बोलू नका. तर आता ते म्हणतात की नाही नाही असं कसं शक्य आहे. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की मला असं बलमा म्हणतो मला नाही माहिती, मी चाललो आहे त्यांना आणायला. आणि बलमा आता ती मंजूला आणायला निघतो. तर आता बलमा इकडं मंजूला आणायला आलेला असतो आणि आता बलमा इकडं मंजूला घ्यायला येतो आणि मंजूला घेण्यासाठी घरी यायला लागतो. तर आता इकडं जो हा आहे तो आमरीचा नवरा तो काही पण बोलत असतो. तो म्हणत असतो की आता सत्य लवकरच जाईल वरती, पण आपली मंजू कुठं आहे असं आमरी विचारते. तर आता लगेच मंजू आई म्हणते की खरंच ना आमरे मंजू कुठं गेले ना काय माहिती, अगं तीच सापडत नाही आहे. तेवढ्यात आता लगेच ज्या मम्मी साहेब ते मंजूची आई आहे ती देव उभं असते. तेवढ्या तिथे बलमा पळत येतो आणि म्हणतो की अहो वाघमारे वहिनी कुठं आहे, वाघमारे वहिनी कुठं आहे. तर आता लगेच ती म्हणते की आम्हालाच माहिती नाही दिदी कुठं गेली आहे, तिचा फोन पण लागत नाही आहे, कुठं गेले ना दिदी काय माहिती. तर आता तो म्हणतो की ओ पटकन, तर ते वाघमारे वहिनी लागत आहे. तर आता मग त्या आमरीचं नवरा म्हणतो की काय झालं, सत्याचं काही कमी जास्त नाही झालं ना? तर आता बलमा म्हणतो की काही झालं ना तर तुला काय करेल, तुझे तुकडे तुकडे करून ठेवील, आधीच सांगतोय, त्यामुळं काही पण बोलू नको, शांत बस. आणि तुम्ही सांगा कुठे आहे मंजू लवकर. वाघमारे वहिनी चला मग आमच्यासोबत. तर आता तेवढा तिथे जो मुलगा असतो एक पळत येतो आणि म्हणतो की आमरे आमरे तिथे बघ ना काय आलं आहे, अगं आपली मंजूताई बघ ना, अगं ती कशी चालली आहे, देवी आईच्या कसा नवस केला आहे. तर बघतात तर ते म्हणतात बापरे, ही तर आपले मंजूच आहे, हिनं कसा नवस केला आहे खरंच देवाला, असं म्हणतात. आणि ते म्हणतात बलमाजी आपल्याला लवकर जावं लागणार आहे, कारण की इकडं मंजू तिनं खूप मोठा नवस केला आहे देवाला आणि तिथे आपल्याला तिला वाचवायला जावं लागणार, तिच्या पायातून रक्त ते येत आहे. तर आता ते सगळेजण पळत सुटतात आणि देवी आईच्या मंदिरात येतात, मंजूला अडवतात, पण मंजू काय त्यांचं काहीच ऐकत नाही. मंजू म्हणते की मी देवाईला नवस केला आहे, माझा सत्या लवकर बरा व्हावा यासाठी, त्यामुळं मला कुणीच अडवायचं नाही. बलमा म्हणतो की अहो तुम्हाला माहीत नाही आहे वाघमारे वहिनी, तुम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये चला, अहो सत्या तुमचं सारखंच नाव घेतोय, तो वाघमारे वाघमारे करतो आहे, डॉक्टरने तुम्हाला भेटायला सांगितलं आहे त्यांना, चला लवकर. तर मंजू म्हणते माझा नवस पूर्ण झाल्याशिवाय मी कुठेच जाणार नाही आहे, माझा नवस आधी पूर्ण होऊ द्या, असं म्हणते. आणि आता लगेच ते म्हणतात की आता कुणाचं ऐकत नाही, आपण काय करायचं आता. मंजूच्या आईच्या तोंडाला हात लावते. तर इकडे आता जे पोलीस प्रशासन असतात तर ते म्हणत असतात की बाहेर मीडियावाले आले. जाधव साहेब म्हणतात की आता आपण काही दिवसासाठी मंजूला हे करायचं का, तिला नको ठेवायला काही दिवसासाठी, तिला नाही का आपण हे करून ठेवू, तिला थोड्या दिवसासाठी सिलेक्ट करू, कारण की ती आता काही दिवसासाठी घरी राहील आणि आपण आता असं करूयात, कारण की मीडियावाल्यांचा खूप मोठा प्रेशर आहे आपल्यावरती. तर ते साहेब म्हणतात असं अजिबात चालणार नाही, आपली मंजू ही कर्तव्यदक्ष पोलीस आहे, त्यामुळं असं करून चालणार नाही आहे, आपण मीडियावाल्याला काय उत्तर द्यायचं ना मी देतो, असं म्हणतात आणि ते बाहेर येतात. तर इकडं चित्रकार सत्याला शांत करत असतात, म्हणतात की अरे वाघमारे येतोय, तू रडू नको सत्या, असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.